मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. समाधान देवरे व गोकुळ निगळ यांनी आयोजित केलेल्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमास महिलांचा उदंड प्रतिसाद. रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे, सौ वैशाली समाधान देवरे, सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ तसेच प्रभाग क्रमांक अकराच्या माजी नगरसेविका सौ सीमाताई गोकुळ निगळ यांनी आयोजित केलेल्या खेळ पैठणीचा या कार्यक्रमास महिलांचा उदंड प्रतिसाद लाभला. देवरे व निगळ कुटुंबियांच्या वतीने ब्रह्मकुमारी विश्वविद्यालयाच्या सहकार्याने महाशिवरात्री निमित्ताने भव्य ज्योतिर्लिंग दर्शन तसेच शेषनाग दर्शन अशा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या तीन दिवसीय कार्यक्रमाचा समारोप जामता राजा मैदान सावरकर नगर येथे खेळ पैठणीच्या या कार्यक्रमाने संपन्न झाला. यावेळी समाधान देवरे, सौ वैशाली देवरे, गोकुळ निगळ, सौ सीमाताई गोकुळ निगळ यांच्या हस्ते विजेत्या महिलांना पैठणी देण्यात आल्या. यावेळी खेळ पैठणीच्या कार्यक्रमामध्ये महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेऊन पैठणी जिंकण्यासाठी प्रयत्न केले. तर लकी ड्रॉ पद्धतीने एकवीस पैठणींचे समाधान देवरे व गोकुळ निगळ यांच्या हस्ते बक्षीस म्हणून महिलांना वाटप करण्यात आले.
धर गंगा धर टिळक धर गंगा धर गंगा. कोण गेली? या तुम्ही पाच जणी जा, दोन्ही ताईंपाशी जा, पुढच्या दहा या. यार क्या बात आहे, किती दहा पाच पाच दहा जणी झाल्या फायनलला. ओके, फक्त वीस जणी राहिल्या. हो मॅडम, नक्की वीसच आहेत ना, बघून घ्या मागे. दहा. तुम्ही किती आहे? क्या बात आहे यार, इकडे जबरदस्त जबरदस्त. Okay ready. आणि अशा पद्धतीने आपण शेवटपर्यंत पोहोचलेलो आहोत. एक नीट धरा, काय धरणार ते नीट धरा, तेवढं हातात यायचं नाही तर. एक दोन तीन. वा वा वा, आले आले आले, गेले गेले गेले, आले आले गेले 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 गेले. वा वा, बस मित्रा बस. तुम्ही आशाला आशा बाहेर जा. हे आशा तुम्हाला कळलं नाही ना आपण आउट झालो, मी सांगतो. या इकडच्या सहा इकडे बसा. हा, ज्या सहा राहिल्या टिकलेल्या या, जेवढ्या टिकल्या या. अरे या ना इकडे लवकर.
तुमचा ग्रुप घेऊन.
सहा सहा पाहिजे ना, किती आहे?
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.